ओझर येथील भगतसिंग नगर येथे पाण्याच्या टाकीजवळ नगर परिषदेचे पार्किंग शेड उभारण्याचे काम चालू झाले आहे. पण त्या ठिकाणी असलेल्या रहिवाशांना येण्या जाण्यासाठी असलेला रस्ता हा अपुरा पडत आहे. सदरचे शेड जुने तार कंपाऊंड थोडं पुढं सरकवण्यात येऊन रहिवाशांना पुरेसा रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा मनसे नगर परिषद कार्यालयावर धडक मोर्चा काढणार असल्याचे निवेदन मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोसावी व रहिवाशांनी उपमुख्याधिकारी स्नेहा फडतरे यांना निवेदन देताना म्हटले आहे. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश गोसावी, तालुका अध्यक्ष संजय मोरे, तालुका उपाध्यक्ष केशवराव वाघ, शहर अध्यक्ष गणेश कदम, जयेश ढिकले, किशोर पगार, समाधान जाधव आदीसह भगतसिंग नगरमधील महिला व रहिवासी उपस्थित होते. या संदर्भात OTVशी बोलताना मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाशजी गोसावी यांनी अधिक माहिती दिली.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज ओझर नगर परिषद येथे आम्ही भगतसिंग नगर येथे जे काही पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, त्याला खेटून एक स्लम एरिया आहे. साधारणतः 500 ते 600 मतदारांची ती वस्ती आहे, गरीब लोकांची तिथं वस्ती आहे. सकाळी मोलमजुरी करून ते लोक आपले उदरनिर्वाह करतात आणि आता नगर परिषदेने तिथं एक पाण्याच्या पार्किंग, गाड्यांच्या पार्किंगचे शेडचे काम सुरुवात केलेले आहे आणि त्या शेड जर केलं तर ह्या लोकांना जाण्या येण्यासाठी किंवा गाड्यांसाठी तिथे रस्ता नाही आहे. तर ह्या लोकांची विनंती फक्त एवढीच आहे की पूर्वी जे तुम्ही वॉल कंपाऊंड केलेले आहे त्याच्या पुढे 9 मीटर सोडून आपण हे पार्किंगचं शेड उभं करावं आणि आम्हाला जाण्या येण्यासाठी हा रस्ता मोकळा ठेवावा, अशी विनंती त्यांनी केलेली आहे. वारंवार दोन वेळाही नगर परिषदेला या अगोदर सूचना दिली, निवेदन केलेलं आहे, परंतु नगर परिषदेने कुठलीही या संदर्भामध्ये दखल घेतली नाही. परंतु आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही हे निवेदन त्यांना दिले आणि 8 ते 10 दिवसाचा अल्टिमेट त्यांना आम्ही देतो की हे शेड उभं करताना 2-3 फूट त्या बाजूला सरकून 9 मीटरचा मध्ये रस्ते ठेवा आणि त्या लोकांसाठी जाण्या येण्याचा रस्ता मोकळा ठेवा, असे आम्ही आज मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही आज निवेदन दिलं आहे आणि त्यांनी आमच्या निवेदनाचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा. जर समजा त्यांनी याचा विचार केला नाही आणि दंडनशाहीचे त्यांनी जर प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यासाठी एक मोठं आंदोलन उभं करेल, हे मात्र त्यांनी लक्षात घ्यावं. धन्यवाद.